बघू शकता किती क्रिस्पी बनलेली आहे, खूपच छान झाले. हे आपली लसुणी शेव तयार झालेली आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आपण हे दिवाळी फराळमध्ये लसुणी शेव बनवलेली आहे. मस्त अशी सगळ्यात सोपी रेसिपी आहे आणि सर्वांनाच आवडते चिवडा आणि शेव. तर स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. कधी काय होतं, शेव नरम पडते किंवा अशी खूप तेलकट बनते, तर तसं काहीही होणार नाही, अशी परफेक्ट कृती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बनवायला सर्वात सोपा आणि सर्वांना आवडणारी म्हणजे आपली शेव. तर लसुणी शेव बनवतोय आपण. तर खारी बनवायची असेल शेव तर लसूण आणि मिरची पावडर स्किप करायची किंवा मिरची पावडर नुसती स्किप केली तरी चालेल. आणि हे घेतलेलं आहे अर्धा किलो बेसन पीठ. एकदम बारीक पीठ घ्यायचं आहे आपल्याला शेवीसाठी. आपण जो लाडूसाठी जाडसर पीठ आणतो ते नाही, असं एकदम बारीक पीठ घ्यायचं आहे. तर अर्धा किलो आहे आणि हे झालं वजनी प्रमाण. तर आपल्याला कपानी म्हणलं तर 4 कप आणि थोडंसं पीठ असं हे अर्धा किलो बेसन पीठ आहे. आणि ह्या 1.25 चमचा मिरची पावडर, 0.75 चमचा, अर्धा चमचा असेल, अर्धा चमचा हळद, हे 0.75 चमचा मीठ, 1 चमचा जिरे आणि हा 2 पाकळ्या लसूण, 2 कांड्या लसूण सोलून घेतलेला आहे. तर आपल्याला आता हे अगोदर बारीक करून घ्यायचे सर्व जिन्नस. तर काय करायचे, फक्त जिरे आणि लसूण आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर हे जिरे लसूण आणि हे बारीक करून घेतले, आपल्याला याला गाळून घ्यायचे. म्हणजे आपल्याला शेव जी बनवायची ती बारीक बनवायची, बारीक तारीची. तर हे म्हणजे अडकायला नको म्हणून गाळून घ्यायचे. ह्याला आता परत फिरून पाणी घालून आपल्याला राहिलेलं याचं पण गाळून घ्यायचं. म्हणजे कपामध्ये यासाठी घेतलं की आपल्याला पाण्याचं परफेक्ट मेजरमेंट येण्यासाठी.
तर आता हे पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये घालायची मिरची पावडर, हळद, अर्धा चमचा हळद आहे आणि हे मीठ चवीनुसार. तर आपल्याला हे जिरे आणि लसूण जे पीठ गाळून घेतलेलं आहे ते घालायचे. ते अर्धा कप आहे. अजून अर्धा कप पाणी घेतले. एकदम घट्ट पण नाही मळायचं आपल्याला आणि पातळ पण नाही. तर हे परत पाव कप पाणी घेतले. थोडंसं तेल घालून मऊ करून घ्यायचे. आपण मोहन वापरलेलं नाही, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही मळायचे. जर साधा सोऱ्या असेल तर यापेक्षाही पातळ करायला लागतं, पण अंजलीचा सोऱ्या असल्यानंतर हे परफेक्ट पीठ आहे. तर आपल्याला जवळजवळ फक्त 1 कप पाणी लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, म्हणजे आपली मस्त शेव येते टाईट. आणि जास्त पातळ जर झालं तर आपण जे शेव बनवतो तो एकाला एक चिकटण्याची शक्यता असते आणि घट्ट जर केलं तर आपल्या सोऱ्याच्या बाहेर येण्यासाठी सोऱ्या पण मोडू शकतो. त्यासाठी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे ही, असंच बनवायचं आहे. तर आपल्याला आता एक गोळा काढून घ्यायचा आहे. ही अशी एकदम बारीक तार घे ह्या सोऱ्याची.
तर आता तेल तापण्यासाठी ठेवले. तर तेल बघायचे, चेक करून गोळी टाकायची, लगेच वर आली तर तेल तापलं समजायचं आपलं व्यवस्थित. तर आता गॅसची फ्लेम फुल करायची आपल्याला. जास्त जाड नाही सोडायची. बिलकुल तेलकट होत नाही ही शेव अशी, बिना सोडा बिना मोहन वापरता. तर मस्त अशी बनलेली. पलटून घ्यायची आता.
तळून झालेले बुडबुडे बंद झाले, बबल्स यायचे बंद झाले की आपण समजायची शेव आपली तळलेली. तर बघू शकता मस्त अशी कमी तेलकट. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व शेव बनवून घ्यायची. तर ही मस्त अशी आपली लसुणी शेव तयार झालेली आहे दिवाळी फराळमध्ये. तर बघू शकता एकदम मस्त बनलेली आहे, बिलकुल तेलकट नाही आणि बिना आपण मोहन वापरलेलं नाही, सोडा पण नाही, तरीसुद्धा एकदम छान बनलेली आहे. तर असंच परफेक्ट प्रमाण वापरून नक्की बनवून पहा आणि कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी दाखवते किती एकदम मस्त अशी क्रिस्पी बनलेली आहे ते. बघू शकता बिलकुल सोडा नाही, मोहन नाही, मस्त बनलेली आहे. तर अशाच पद्धतीने बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये.